गेल्या वर्षी बघा टोमॅटोला खूप भाव आला होता, टमाट्याला आलता की नाही? किती भाव आलता माहिती आहे का तुम्हाला? शंभर रुपये, एकशे वीस रुपये किलो टमाटे झाली होती. आणि कधी कधी टमाट्याचं ते असं होते की त्या शेतकऱ्याला त्याचा चिखल करावं लागते. आम्ही या रस्त्याने येतो ना, तर जवळपास पाच सहा क्विंटल टमाटे टाकले असतील त्या भाटेगावच्या तिथं, त्याचा चिखल झाला होता. काऊन झाला होता माहिती आहे का? त्याला फक्त एक रुपया किलोच टमाटे होते, त्याला बा मार्केटमध्ये न्यायला पण परवडत नाहीत ना ते. एका वर्षी काय झालं लक्ष द्या रे, एका वर्षी काय झालं असंच मेथीला लयच भाव आला. म्हणजे मेथीची एक जोडी होती की नाही, ती पन्नास रुपयाला जाऊ लागली होती, इतका भाव मेथीला आला. पण या अशा वेळेस काय होते, कोणाचं लक्ष ते माहिती आहे का? जेव्हा नेमका भाव येते त्याच वेळेस शेतकऱ्याला एखाद्या शेतकरी टमाटे असतील तर ते लखपती होऊन जाते. नेमका भाव येते आणि जेव्हा बरोबर मेथीला आणि बरोबर त्याच वेळेस जर मेथी आपल्या शेतात असेल तर ते लखपती होऊन जाते. लिंबाला कधी कधी भाव येते, म्हणजे आपल्याला मेथीची जुडी खाया म्हणजे भाजी खायला, टोमॅटोची चटणी खायला चान्सच भेटत नाही, कारण ते टाकायलाच भेटत नाही. मग होते काय माहिती आहे का, एकदा एक जावई त्याच्या सासरवाडीला जाते आणि सासरवाडीला गेल्यानंतर काय असते, जनरली पाहुणचार असते. आता त्या सासरवाडीमध्ये जे स्पेशल आणि नंबर एक मेनू सासूबाई करते ते त्याचा पाहुणचार असते. मग स्पेशल मेनू कशावर ठरते माहिती आहे का? एक तर त्या चवीहून ठरते, म्हणजे त्या माणसाला आवडण्याच्या, किंवा त्या ब बनवणाऱ्या व्यक्तीच्या हाताहून कळते, किंवा त्या वस्तू जे पदार्थ आहे ते किती महागडा आहे याच्यावरून आपण त्याची स्पेशलिटी ठरवतो. हॉटेलमध्ये गेलं की काय करतात लोक माहिती आहे का, काजू करी मागतात, पालक पनीर मागतात. काहून मागतात माहिती आहे का? त्याची टेस्ट लागते म्हणून मागत नाहीत. आपल्या घरी त्याच्यापेक्षा भारी भाज्या बनतात. तिथं जाऊन कोणी बैंगन मसाला मागत बसत नाही. काजू करी पनीर मसाला का मागते? त्यांचं म्हणणं बुवा काजू महाग आहे तर पनीर महाग आहे आणि जनरली घरी आपण खात नाही म्हणून आपण तिथं जाऊन ते खातो आपण. तसं मग सासूबाई काय ठरवते एवढं जावई आल्यावर की जावयाला मेथीची भाजी करून द्यायची. काय करून द्यायची? कारण मेथीची भाजी तेव्हा महाग असते. मग सास जावई विचारते बा जेवायला काय करणार आज? मस्तपैकी आपण रोटी करू म्हणते, ठेसा करू म्हणते आणि मेथीची भाजी करू म्हणते. ती मेथीची भाजी म्हणले की ते लईच खुश होते, कारण मेथीची भाजी आहे ना खालीच नाही दोन दोन महिने, एवढी महाग असते मेथी. सासूबाई सकाळी मेथी करते, मस्तपैकी ते खाते मेथी, मेथी आणि रोटी. संध्याकाळी मग आता काय करायचं म्हणते, काय करू म्हणते आपण मस्तपैकी भाकर करू, ठेसा करू आणि मेथीची भाजी करू म्हणते. अरे वा, डबल मेथी, ते आणखी खुश होते. पुन्हा दुसऱ्या दिवशी सकाळी येते, जावाई जरा लईच राहते घरी शेख सर, <laughs> तर दुसऱ्या दिवशी सकाळी येते, सकाळी पुन्हा म्हणते तर काय करायची भाजी, आपण काय करू म्हणते मस्तपैकी धपाटे करू, चटणी करू आणि मेथीची भाजी करू. आ मेथीची भाजी आजही एवढे एवढी महाग मेथीची भाजी आम्हाला दोन दोन महिने खायला भेटली नाही. आपली सासरवाडी लई श्रीमंत आहे बा म्हणते, रोज रोज मेथीची भाजी करायली. तर ती सासूला संध्याकाळी विचारते दुसऱ्या दिवशी, तुम्ही रोज रोज मेथीची भाजी करायली म्हणते, एवढी कशी तुम्हाला परवडायली म्हणते मेथी. मग ती काय म्हणते, आमच्या घरी शेतच आहे म्हणते मेथीचं म्हणते, शेतात जायचं जोडी उपटून आणायची आणि खाऊ घालायची.
मग शेत असो काही असो, त्यानं खाल्ली नसते ना मेथी, म्हणून ते दुसऱ्या दिवशी खाते आवडीनं. तिसऱ्या दिवशी तीच गोष्ट, काय करायची? मेथीची भाजी करायची. संध्याकाळी काय करायची? मेथीची भाजी करायची. आता याला खूप आवडते. चार दिवस असंच चालते. आणि मग सासू बाईला म्हणते आज काय करता? ते म्हणते मेथीची भाजी करायची. तुम्ही काय करा म्हणते, भाजी वगैरे काहीच करू नका म्हणते, मला तुमचं शेत दाखवा म्हणते, मी तिथं जाऊन चरून येतो म्हणते मी. <laughs> मला तुमचं शेत दाखवा, मी काय करतो तिथं चरून येतो म्हणते म्हशीसारखं. त्याला एवढा कंटाळा त्या मेथीचा भाजीचा येते. त्याला कंटाळा काय आला मेथीच्या भाजीचा? यायला पाहिजे नव्हतं ना, त्याला खाल्ले ना दोन महिने. पण एकच गोष्ट जर वारंवार वारंवार दिली, कितीही भारी असू ती, माणसाला कंटाळा येते. आता एखादा माणूस असा असते की त्याला गोड खायला लईच आवडते, मग गोड खायला आवडते म्हणून किलोभर जिलेबी समोर जर ठेवली त्याची, त्याच्या किती खाईल खाऊन खाऊन ते चार वड्या खाईल, आठ वड्या खाईल, दहा खाईल, पाव किलो खाईल, अर्धा किलो, एक किलो थोडं खाणार आहे ते. सगळ्यात जास्त गोड आवडणारा माणूस, तिखट आवडणारा माणूस, पुरणाची पोळी आवडणारा माणूस, जे जे त्याला सर्वात जास्त गोष्टी आवडतात त्याला जर आपण तीच गोष्ट वारंवार वारंवार जर दिली तर त्याला एका दिवशी ती आवडत नाही. आणि त्यालाच म्हणते तर जीवनातली पठार अवस्था. पठार अवस्था बरं, स्टॉप नाही. पठार अवस्था यासाठी की आपल्या त्या काही काळापुरतं ती गोष्ट आवडत नाही. आता शहरी भागामध्ये सध्या एक पद्धत चालू आहे पोरो. काय पद्धत चालू आहे? विकेंड नावाची. विकेंड म्हणजे काय असते? वीक, वीक म्हणजे आठवडा, हडकुळा नाही. वीक म्हणजे आठवडा आणि एंड म्हणजे आठवड्याचा शेवट. आपला आठवडा कुठून सुरू होते? आपला आठवडा सुरू होते सोमवारपासून. आणि शेवट कधी होते? कधी होते? रविवारी होते शेवट. पण एंड म्हणजे काय? वीकेंड म्हणजे जे सेकंड लास्ट असते, म्हणजे शनिवार आणि नंतर रविवार, याला वीकेंड म्हणते. आजचा दिवस काय आहे? वीकेंडचा आहे. मग लोक काय करते तर आज एन्जॉय करते. का एन्जॉय करते तर? कारण त्यांनी सहा दिवस भरपूर काम केलेलं असते आणि त्यांचं म्हणणं असते की बा आजचा आज शनिवार आणि उद्या.